गुरुवार स्पेशल स्वामीचं नैवेद्य. बिट्ट्या, लड्डू, मसाले डाळ, फिक्की डाळ, राईस, मीठ, तुळशी पत्ते. आता स्वामीचं नैवेद्य. स्वामीचं ताट. जिंकण्याचे मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचे मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी. कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेच्या अंत हे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी. कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेच्या अंत हे स्वामी. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, तुमच्या मदतीला सांगून नाही तर न बोलवता धावून येतो आम्ही. फक्त आमच्यावर विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ.